कोणाकोणाचे नवरे असे खडूस आहेत, जेव्हा जेव्हा व्हिडिओ करायला सांगते की नाही तेव्हा तेव्हा काहीतरी नको तेच व्हिडिओ करणार. जातेच मी, मला बोलायचंच नाही तुझ्याबरोबर.
नको तेच काहीतरी बडबड नको तेच. माणसं.
तर ना काय, जेव्हा जेव्हा मी सांगते की ह्यांना अहो जरासं थोडासा व्हिडिओ करूया चला, इकडे पायऱ्या आहेत, तर ना तेव्हा तेव्हा काहीतरी उगाच नखरे करणार, भाव खाणार, जेणेकरून मी त्यांच्या मागे लागाव की सारखं सारखं की ओ बोला की ओ जरा, ओ बोला की ओ जरा, असं भाव खाणार थोडा वेळ. आणि त्याच्यानंतर बोलणारा शब्द काय, ठीक आहे, बरोबर आहे, चालेल, हम्म हम्म, हां, हे असले शब्द ह्यांचे.
हे शब्द असतात नवऱ्यांचे.
हां, झालं ह्यांचं बोलून. तर असले हे आमचे हे खडूस. असे तुमचे पण मिस्टर इंडिया आहेत का, ह्या कॅटेगरीमध्ये मोडतात का? जसं की माझा नवरा आहे, व्हिडिओ म्हटलं तर नको, मी येतो व्हिडिओमध्ये पण मला बोलायला काही सांगू नको. आणि जर त्यांचे कॉल आले तर एक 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 तास, एक कॉल एक एक तास चालतो. रात्री 12 वाजू देत, 1 वाजू देत, कोणाचा जर कॉल आला आणि ह्यांची कॉलची ना टायमिंग ठरलेली आहे, त्या वेळेमध्ये म्हणजे संध्याकाळी 10 वाजता कॉल चालू होता ते रात्री 12:30 ते 1, एक तरी, हां, एक तरी नॉर्मल होतोच होतो झोपायला. तर ना त्या वेळेत बिजी माणूस ना, काय करणार, आम्हीच रिकाम टेकडे, आम्हाला काही कामधंदे नाहीत. काय बोलायचं आहे काय? ऐका शब्द ऐका.
59 47 82.
काय बोलायचं मी आता तुमची एवढी बुराई केली.
नाही नाही, काय माझं काय ऑब्जेक्शन नाही आहे. I am agree. बोलायला हिंमत पण नाही आपली. जे काय बोलले ते सगळे आरोप मान्य आहेत मला.
सही शिक्का
सही शिक्का काय दिलेला आहे 20 वर्षापूर्वी.
बाई, आता सांगितलं तुम्ही 20 वर्ष झालंय म्हणून.
20 वर्षापूर्वी सही शिक्का दिलेला आहे, सरेंडर केलेला आहे. त्यामुळे आता काय वेगळं देण्याची गरज नाही आणि जन्मठेप झालेली आहे ती. ठीक आहे, त्यामुळे वेगळं आता काय परत कलम किंवा ह्याची गरज नाही आहे आम्हाला.
म्हणजे तुम्हाला म्हणा, माझा फोन ना ह्या स्टँडमध्ये व्यवस्थित बसेना झालाय. म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्यावर लग्न करून जन्मठेप झाली तुम्हाला.
आणि सगळे लग्न करण्याने जन्मठेपच होते. मीच नाही, ज्यांनी ज्यांनी केली त्यांना जन्मठेप. हा जन्म कारावास म्हणतात त्याला. हा जन्म कारावास असं असतं तो.
चालेल चालेल, बरं, असू दे, बुराई करून झालेली असली तर आता तो ऊन काय कमी होणारच नाही, एवढं कडक ऊन आहे की नाही. हे बघा इकडे असं झळा मारायला लागलेत, एवढं कडक ऊन आहे. आता मला इथून म्हणजे भैरीच्या डोंगरापासून ते गडहिंग्लजपर्यंत जायचं आहे एवढ्या उन्हातून. काळी झाली तर मी मला आणि हा ऐका ना, मला काय मगाशी म्हणतायत माहिती आहे का? काय होते, काय विषय होता, काय विषय होता कलरवरून, काय विषय होता तो?
कलर काय, माझा कलर तुला लागेल असं काय म्हटलं होतं?
नाही, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
काम चालू आहे रे, थांब जरा.
नाही, ते राहू दे काम, ते 12 महिने असते.
हां, काय विषय?
कलरचा काय विषय चालू होता?
फोटो रे ब्लॅक अँड व्हाईट दिसत, काल बोललो होतो मी ते फोटो काढले ब्लॅक अँड व्हाईट.
बरेच जण बरेच जण काय म्हणतात मध्ये काय, माझा कलर आणि ह्यांचा कलर, आमचे ब्लॅक अँड व्हाईट असे फोटो दिसतात. तर मला कमेंट येतात की तुझा नवरा काळा आहे. तर मला काही प्रॉब्लेम नसतो, नाही माझ्या नवऱ्याला काही प्रॉब्लेम आहे की कोण काळा म्हणते आणि कोण गोरा म्हणतोय, आम्ही ह्याच्याकडे लक्षच देत नाही. तर ह्याच्यावरून आमचा विषय चालू होता. तर म्हणे मी बरं झालं मी काळाच आहे, गोरा असतो तर तुला काय, तुला जलस फील झालं असतं की माझा नवरा माझ्यापेक्षा गोरा आहे, असं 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 ह्या माझ्या नवरोबाचं म्हणणं होतं. तुम्हाला काय वाटतंय, मी जलस फील केलं असतं?
काय बोलत ते?
काय?
बोलो भाई, टाइप करके बता देना इसको, क्या जेलस फील होती की नहीं है?
नाही होत.
हाँ, हिंदी में बोल सकते हैं अपन.
बोला मग, तुम्हाला कोणी अडवलं हिंदी इंग्लिश बोलायला?
इसको टाइप करके बोल देना, जेलस फील करती है नहीं करती. अगर मेरा रंग सफ़ेद होता है, गोरा होता तो ये क्या फील करती?
काय छान दिसलं असतं दोघं पण अजून.
हाँ, फील होती कोई देखती मेरी तरफ, अरे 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 का हो इकडे बघू नका असं म्हटले असतीस मला. हां, ती का बघायला लागली असं?
कसं आता ती का बघायला?
हां हां, असं लगेच झालं असं रे.
तर असं काही प्रॉब्लेम नाही. कलर काय देवानं, आणि सगळी जर गोरीच असली तर काळ्या माणसाने करायचं काय? उगाच काय काळा आणि गोरं, मला काय त्याच्यातलं एवढं काय फरक पडत नाही. तर त्याच्यामुळं असं आमचा चेष्टेवारी आमचं हे चाललेलं असतं. तर विषय मगाशी आमचा थोडक्यात असा गाडीवरनं जातावेळी सुरू होता की ऊन खूप होतं ना, तर मग मला बोलले की ऊन खूप आहे, तोंडाला बांध, नाही तर चेहरा, माझ्या चेहऱ्याला ऊन लागले की ना हा एवढा भाग आहे ना, हा एकदम टॅमॅटोसारखा लाल भडक होतो आणि दुसऱ्या दिवशी बारीक बारीक पिंपल यायला चालू होतात. बाकी कुठे नाही, हे हे चिक्स आहेत ना इथून. तर त्याच्यामुळे मला ते सांगत होते की तोंडाला बांध नाही तर तसं होईल म्हणून. मग त्याच्या ह्याच्यावरून मी काय बोलले, तर मलाच फक्त सांगू नका, तुम्ही पण चेहऱ्याला बांधा रुमाल. मग ह्या गोष्टीवरून आमचा विषय वाढत वाढत तो गेला, तो खूप लांबपर्यंत गेला. आणि त्याच्यामुळं आमचा जो प्रवास होता की नाही तो कधी म्हणजे आम्हाला 10 ते 12 किलोमीटर जायचं होतं आणि त्या एका विषयावरून आमचा तो 12 किलोमीटरचा प्रवास ना पटकन होऊन गेला, कळलंच नाही. तर असं कलरचं काय काही प्रॉब्लेम नाही. तर चला आता खरंच आपल्याला निघायचं आहे इथून, आपण आता जाऊया पुढच्या प्रवासाला. ओके.